शेतकऱ्यांचा प्रमुख जोडधंदा असलेला कुक्कुटपालन व्यवसाय तीव्र उन्हामुळे व पाण्याच्या टंचाईमुळे संकटात सापडलाय. सध्या उन्हाळा असल्यामुळे तापमानाची तीव्रता खूप आहे. बॉयलर पक्ष्यांना उष्णतेचा त्रास मोठ्या प्रमाणात होतो. रात्री थंडी आणि दिवसा कडक ऊन अशा विषम हवामानामुळे पक्षी मरण्याचे प्रमाण वाढून नुकसान होते. या परिस्थितीमुळे कसमादे भागातील बहुतेक शेड आता रिकामे होत आहेत. कसमादे पट्ट्यात कुक्कुटपालन व्यवसाय हा बहुतांश शेतकऱ्यांचा प्रमुख पूरक व्यवसाय आहे. या व्यवसायातून शेतकऱ्यांनी मोठी प्रगती साधली आहे. परंतु सध्या उष्णतेचा दाह खूप असल्याने या कोंबड्यांना हे प्रतिकूल वातावरण मानवत नाही. त्यातच तीव्र पाणी टंचाई भासत असल्याने उन्हाळ्यात कोंबड्यांचे संगोपन करणे अवघड झालंय. कोंबड्यांना पाणी बदल करावे लागत नाही, तसे केले तर सर्दीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे शुद्ध व स्वच्छ पाणी एकाच जागेवर लागते. चिकन गरम व प्रोटीनयुक्त असलेल्या हिवाळ्यात हा व्यवसाय तेजीत असतो, परंतु उन्हाळ्यात मागणी कमी असते. बोकडाच्या मटणाचे भाव वाढलेले असल्याने अनेक जण बॉयलर कोंबडीवर समाधान मानत असताना त्यामुळे नाही म्हटले तरी सध्या कोंबडीला मागणी आहे. पण अशा वातावरणात कोंबड्या जगवणे तारेवरची कसरत झाली आहे. Bureau report, Saprem Marathi.